नमस्कार. या जगामध्ये आपल्यावरती आईसारखं प्रेम हे दुसरं कोणीच करू शकत नाहीये. मग ती आई आपली असो किंवा मुक्या प्राण्यांची आई, ही तर आईच असते आणि ती आपल्या मुलाबाळांसाठी काही देखील करू शकते. असंच काहीच या व्हिडिओमध्ये घडलं आहे. नेमकी काय घडलं या व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की माशाच्या बाजारामधून एक मांजर एक मासा घेऊन पळताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे तिला कुणी मारलंही देखील असावं, कारण की ती एका पायाने ही लंगडत चालत होती. तोंडामध्ये मासा धरला आणि लंगडत लंगडत घराकडे निघाले. स्वतः तो मासा न खाता घरी असलेल्या तिच्या पिल्लांसाठी ती मासा घेऊन आली होती. पिल्ले समोर बघताच तिने तोंडामधला मासा हा खाली टाकून दिला आणि स्वतः तो मासा न खाता तो मासा आपल्या पिल्लांसाठीच तिने पूर्णपणे हा सोडून दिला. एक मासा आणण्यासाठी तिला किती कष्ट करावे लागले आपल्याला ते तिच्या तोंडावरून दिसत आहे. तरीही देखील एकही घास त्यातील न खाता आपल्या पिल्लांसाठी तिने हे केलं हे बघून नेटकऱ्यांच्या डोळ्याला पाझर फुटली आणि असंख्य प्रतिक्रियाच्या माध्यमातून या मांजरीचे खूप असे कौतुक केले जात आहे. तुमचीही देखील या व्हिडिओविषयी नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.